राहिली. 10 ठिकाणीच विरली माझ्या अंगीची पैरण, कथे कसे कोठे टाका घालू आणू कोठली नवीन. जिथे जीर्ण झाल्यानंतर देव होई पाठमोरा, देव तो देव पहा, धर्म आणि समाज हे ज्याला कळले तो नेता, तो आमचा नेता. आणि हे ज्याला कळलं नाही तो आमचा नेता नाही. आणि मगाशी मी एका वाक्यात सांगितलं होतं, इथे नाही बोललो, आश्रमात बोललो होतो. पुन्हा पुन्हा तू कशास बघती आरशात मुखडा, तुझे तुला प्रतिबिंब सांगते तू माणूस वेडा. दया धर्म तू कधी न केला. देव अध्यक्षांचं भाषण व्हावं, दोन शब्द तुम्ही बोलावे अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे.
वर्षापूर्वी पण मी ह्या कार्यक्रमाला इकडे पहिल्यांदा तुम्ही जसे बसला तसंच बसलो होतो आणि सद्गुरूंनी इथं आणून बसवलं. माझी खरंच योग्यता नाही आहे, पण महाराजांनी काही झालं तरी सद्गुरूचं जे चरण आहे तेच आपलं आयुष्य आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. आणि आपण काय करायचं काय नाही करायचं.